So हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले, नाश्ता पण झाले मस्त की. आणि भाई रास पाऊस पडत होता, मगाशी रास पाऊस पडत होता. तर तुम्हाला तिथं बघून समजेल पाऊस फक्त तिथं बघून समजा समजेल किती पडलेला, कारण की तिथं पाणी साचतं त्या इटांचे, त्या इटा आहेत ना त्यामुळं पाणी साचतं, तर समजतं किती पाणी पडलेलं. तर आता नाश्ता झाले, तिकडं जाऊन तर बघता काय सीन चालू आहे घरात. तर कोण ना दादा आणि दिदी, दादा गेले आंघोळ करायला, दिदी बसले फोन वापरत. तर चला तिकडून बघून येऊ काय विषय चालू आहे. पाऊस पडता काम चालू होतं पा-, पावसान, तर बघू चला आज काय काम चालू आहे तिकडं. गाईज आता इथं टाकीचं काम चालू आहे, म्हणजे टाकीच्या खाली तर काय बोलतो मला माहिती ना, काय बोलतो त्यांना, टाकीचंच काम चालू आहे. आणि हे सल्यावरती करतं म्हणजे वाढवतो. तर बाकी काही ना, आज वाटतं टाकीचाच काम चालू राहील, तर माहिती ना काय, पण टाकीचं काम चालू आहे सध्या. बाकी पुढं काय चालू असेल मग सांगतो, अपडेट देतो तुम्हाला. आणि भाई पाटान दुखतो, रास बेकार दुखतो, रास रास बेकार पाटान दुखतो, काय माहिती का. तर काय ना आवरत चालू आहे बस.
मम्मीच्या इकडे बघ, मम्मीच्या फोनाजवळ जा आणि बोल, हे सिरी लॉक the phone. जा पटकन, जा जा पटकन. आता निजेले तू बी जा. लरल तो. जा ना, तुला मी शिकवले ना.
सो गाईज आता आलो घरी आणि जेवायला बसलो. आणि आता आपल्याकडे जेवायला काय माहिती आहे का, मस्त आहे की मुठे मुठे काय ते <laughs> मुठे आणि पीठ, म्हणजे हे मुठे वाटत नाही आपल्याला, आपलं फक्त वाटतं यो पीठ म्हणजे आतमध्ये भरलेलं पीठ. असं की मुठे, कांदा, अं, भात आणि रस्सा.
मस्त की जेवता या जेवायला. मी जेवला, तुम्ही पण जेवून घ्या. तर मी घेतो जेवून आता. सो गाईज, मगाशी जेवलो आणि आता रेडी झालं, म्हणजेच बाहेर झालं. बाहेर म्हणजे कुठं माहिती का, आपला आदित्य माहिती असला, आदित्य खेडूकपारचा आधी आपला, तर त्यांचे इथं पूजा आहे गणपती बाप्पाची. तर त्यांच्या घराची वाटतं, मला पण नाही नक्की कसली पूजा आहे. तर चालल्या आता त्यांच्या इथं. सालखंड आहेत का ना ना तर <laughs> चालल्या त्यांच्या इथं, म्हणजे आपण सगळी पोरा पोरात चालल्या. तर निघला मी आता इथून जायला, त्यांचे धाव तिथून जाईन पोरं. आला आला पाहुणे की बसा ना. डायरेक्ट जेवायला घसरली बघ, तो बघ तो बघ, डायरेक्ट जेवायला घसरली बघ. भाई यांचं घरचं काम झालं भाई, कॉंग्रॅच्युलेशन. Thank you. Congratulation. काम करून तर गाईज, आधी यांचं घर आणि भा- भाभ्या आल्या खाली खाली भाभ्या आल्या. आणि भाई झुमर बघा वाटतं. बाकी डिझाईन आहे घराची, बघू शकतात. वरती डायरेक्ट टेरेस आहे ना, खालचे फर्स्ट आम्ही वरती आलो भाई. आणि आधी आधी कॉंग्रॅच्युलेशन्स. कोणाची कोणचं कोण हे बी आले कुठे आहेत? विधी कसे आहात? बरे आहेत का? तू र बोलू का आता? बोलू पुरा शब्द. बरे आहेस का ना तू? बरी आहेस? ती बाई तिना तिला नाही ओळखीत मी, खरोखर नाही ओळखीत. पैसे चोरलो तुमचं कवर मधलं, पैसे चोरलं. तुझं तुझं आहे दुसऱ्या कोणत्या दोनशे होतं, तुझं घेतलं मग कोणतरी. आणि ही ही दुसरी रूम. ते कोणचं आहेत माहिती आहे का? ते हिचं नाव काय ना?
विधीच आहे मोबाईल.
यांशी काढलं ती सलोनी बोलतो तिथे आहेत ना.
हे बाई, तुला घे.
ते कोणचा फोन आहे?
तो प्रज्योतीचा आहे.
प्रज्योतीचा आहे.
घे तुला.
यो विधीचा आहे ना?
दोन्ही वॉटरप्रूफ आहेत का?
बघ पांडा को वॉटरप्रूफ आहेत का?
कोणाचं वॉटरप्रूफ आहे?
मार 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 भाई, कॉंग्रॅच्युलेशन्स. दोन हजार द्या आम्हाला, मी गप निघू. अर्धी भाकर खाऊन निघू. का असं हे घरी अर् अर्धी भाकर भा भाकर नसेल तर आम्ही आवरा भात जेवण. दोन हजार दे. काहीच निघलो आता घरी जायला. जेवलो बिवलो मस्त आहे की जेवायला काय वार ना, मग खाली भाजी. आणि आपल्यासोबत होती अमित फडकेचा बॉय.
तुम्ही चालू नाही केलं पाहिजे, तुम्ही डायरेक्ट देता येतो.
जाऊ द्या सावकाश, जाऊ द्या. तर ही मंदिर होती आपल्यासोबत.
कृष्णा बिस्किट दिलेले आहेत, दाखव रे.
बिस्किट शे कला घालवत आहे. तर काहीच जेवलो आणि चाललो आता घरी.
या ना, या ना, दिले दोघांना.
हे आधी चालू केले का?
चला जाऊया.
ए बटा.
काल नाही आलो घरी. काल नाही म्हणजे तो पूजेशी काल आलो, म्हणजे ब्लॉग एंड नाही केला मी. आता आज दुसरा दिवस आहे, तर <laughs> बघला ब्लॉग एंड नाही केला. म्हणजे काल मी आलो घरी, जरा बसलो, काय आला मी ब्लॉग पण एडिट केला एडिट केला नंतर बघताव परत एंडिंगला बोललोच ना काय घरी आलो या त्या. बरं आता बघता बरं या करू दे, पुन्हा एडिट करता, मग अपलोड करू ब्लॉग. यो ब्लॉग करूया एंड, दुसरं चालू करायला भेटेल. तर करूया कालच्या ब्लॉगला इथं आज एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शिवरात्री, बाय बाय.